Navri मिळे हिटलरला. नऊ ऑक्टोबर प्रोमोमध्ये लीला एजेकडे जाते आणि रडायला लागते. तो विचारतो, लीला काय झालं? लीला म्हणते, मी हरले. तो आश्चर्याने विचारतो, हरलीस? ती सांगते, कसिनोमध्ये. एजे विचारतो, किती पैसे? ती म्हणते, साठ लाख. एजे बघायला लागतो. ती म्हणते, एजे मी काय करू? तो म्हणतो, लीला कल्चर बदलला ना तरी आपला ॲटिट्यूड कधीच चेंज होऊ द्यायचा नाही. ती म्हणते, म्हणजे? तो म्हणतो, म्हणजे मला माहीत असलेली लीला हंडी फोडूनच घरी येते. तू हरलीस ना म्हणजे गेम अजून बाकी आहे. लीला म्हणते, मला शिक्षा नाही करणार? एजे म्हणतो, तुझी शिक्षा हीच आहे की तू तो गेम कंप्लीट करायचा आणि तो जिंकायचा. आता लीला आश्चर्याने एजेकडे बघायला लागते. इकडे मात्र सरू, लक्ष्मी, दुर्गा आणि किशोर लीलाची हालत बघायला खूप उत्सुक असतात, पण एजे मात्र सगळ्यांनाच ओळखून असतो. आता मजा येणार कसिनोमध्ये. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.